नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट येथे अवकालेले 949 क्विंटल, जास्तीत दर 7260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जिंतूर परभणी येथे अवकालेले 121 क्विंटल, जास्तीत दर 6769 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पातूर येथे अवकालेली 4 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार येथे अवकालेले 97 क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7040 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6783 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.